भाजप कार्यालयात परशुराम जयंती साजरी. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने भारतीय जनता पार्टी खापरखेडा कार्यालयात मोठ्या उत्साहात परशुराम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन भाजयुमो तालुका महामंत्री जय तिवारी यांनी केले होते. यावेळी प्रामुख्याने प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी सदस्य विलास महल्ले, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष चंद्रशेखर पानतावणे, खापरखेडा शहराध्यक्ष राम डाखरे यांच्यासह लक्ष्मण कडसे, सदानंद ठाकरे, पवन घुंगटकर, आनंद भगत, भूषण पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या हस्ते परशुराम यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजीव पोद्दार यांनी भगवान विष्णू यांचे सहावे अवतार परशुराम यांच्या जयंतीनिमित्त विस्तृत माहिती विशद केली. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालन व आभार जय तिवारी यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
भगवान परशुराम की जय. परशुराम.